नृसिंहवाडी येथे दत्त जयंतीची तयारी पूर्ण. दत्त देवस्थान ग्रामपंचायत प्रशासनाकडून भाविकांच्या सोयीसाठी उपाययोजना. दत्त महाराजांची राजधानी असणाऱ्या नृसिंहवाडी येथे 14 डिसेंबर शनिवारी दत्त जयंती सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यासाठी दत्त देवस्थान आणि ग्रामपंचायत पोलीस प्रशासनाच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे. ग्रामपंचायतच्या वतीनं वाहतुकीचे नियोजन, भाविकांसाठी 4 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये श्री चिमासाहेब जगदाळे कॉलेज नृसिंहवाडी, औराड पुलाजवळ, माहेश्वरी मंगल कार्यालयाजवळ व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांसाठी सर्व सोयी सुविधा करण्यात आल्याचे सरपंच चित्रा रमेश सुतार, धनाजीराव जगदाळे, उपसरपंच रमेश मोरे, ग्रामविकास अधिकारी SP Kamble यांनी सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य चेतन गवळी, तानाजी निकम, अमोल विभूते, विद्या कांबळे, मंगल खोत, अनघा पुजारी, पूनम जाधव यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांकडून नियोजन करण्यात आलं आहे.
दत्त देवस्थानच्या वतीनं भाविकांसाठी दर्शन रांग व्यवस्था, पिण्याचं पाणी, महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी, सचिव संजय पुजारी यांनी सांगितले. दत्त जयंतीबाबत प्रशासनाच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षक समीरसिंह साळवी, तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी ग्रामपंचायत आणि देवस्थानची एकत्रित बैठक घेऊन आढावा घेतला. यावेळी प्रशासनाच्या वतीनं सूचना देण्यात आल्या. दत्त जयंती दिवशी शनिवारी शिरोळ कुरुंदवाड मार्गावर ऊस वाहतूक बंद करण्याच्या सूचना साखर कारखान्यांना देण्यात आल्या आहेत. यावेळी व्यापारी, पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.